मुरार जगदेव नावाच्या ब्राह्मण सरदाराने त्या पुनवडीमध्ये गाढवाचा नांगर फिरवला होता. दहशतीची पहार रोवली होती. ती दहशतीची पहार उपटून काढली आणि तिथे सोन्याचा बैलाचा नांगर फिरवून एक आपल्या जागिरीला सुजलाम सुफलाम बनवण्याचं पहिलं काम मासाहेब जिजाऊंनी केलं. स्वराज्याची स्थापना करणं सामान्य गोष्ट नव्हती, ती असामान्य गोष्ट होती. आणि म्हणून जिजाऊच्या समोर जी आव्हानं होती ती आव्हानं पेलण्याचं सामर्थ्य सुद्धा जिजाऊने आपल्या पुत्र शिवामध्ये निर्माण केलं. उतरावळीचे खंडोजी खोपडे, जावळीचे चंद्रराव मोरे, शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे, रांझ्याचे बाबाजी गुर्जर पाटील यासारख्या लोकांसोबत मासाहेब जिजाऊंनी संघर्ष करण्याची तयारी ठेवली होती. मुरार जगदेव ही सगळी मंडळी आदिलशहाशी एकनिष्ठ होती, आदिलशहाचे चाकर होती आणि याच मंडळीने स्वराज्य निर्मितीच्या कार्यात पहिल्यांदा अडसळा आणलेला आहे. विरोधातले शत्रू किती आहेत हे मोजण्यापेक्षा आस्तीनीत विश्वासघातकी किती लोक आहेत हे बघितलं पाहिजे. आणि आपल्या स्वकीयांनीच पहिल्यांदा जिजाऊंना, शिवबांना स्वराज्य कार्यामध्ये अडथळे आणण्याचं काम केलेलं आहे. मित्र, चांगल्या कार्याला, विधायक कार्याला स्वजातीमधून विरोध होतो, स्वकीयामधून विरोध होतो, कुटुंबामधून अगोदर विरोध होतो आणि नंतर आपल्याला आपल्या शत्रूशी लढावं लागते. हा अनुभव मासाहेब जिजाऊंना आला होता आणि म्हणून खोपडे, सुर्वे, मोरवे या सगळ्या मंडळीशी, मुरार जगदेव आणि रांझ्याच्या बाबाजी गुजराशी संघर्ष करावा लागला. खेड शिवापूरच्या मुक्कामामध्ये बाबाजी गुर्जरांनी केलेलं एका रयतेच्या मुलीवरचं अत्याचार हे प्रकरण माणुसकीला काळीमा लावणारा आहे. त्याचबरोबर विजापूरच्या आदिलशहाची आपण चाकरी करत आहोत. धर्माने आपल्याला रयतेवर आणि शूद्राती शूद्रांच्या स्त्रियावर, मुलीवर बलात्कार करण्याची परवानगी दिलेली आहे. तो आमचा धर्म आहे, अधिकार आहे. ही उर्मी गुर्मी अहंकार बाबाजी गुर्जर पाटलाच्या संवादातून व्यक्त होतो. जेव्हा शेतकऱ्याच्या मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिला ठार केलं, तेव्हा आपल्या पोरीचं 8-9 वर्षाच्या पार्थिव देह हातात घेऊन न्यायाच्या प्रतीक्षेत खेड शिवापूर मुक्कामी असलेल्या मासाहेबाच्या समोर जेव्हा ते आले, तेव्हा मासाहेबांनी जिजाऊन शिवरायांना बोलावून घेतलं आणि आपल्या सरदारांना पाठवून बाबाजी गुर्जर पाटलांना सुद्धा रांझावून बोलून घेतलं. इतकेच नव्हे तर त्याच्या मुसख्या आवळून त्याला हजर केलं. तेव्हा बाल शिवबा अगदी नम्रपणे त्या रांझ्याच्या पाटलाला, आदिलशहाच्या सरदाराला म्हणाले होते, पाटील, आम्ही जे ऐकतो ते खरं आहे का? तुम्ही रयतेच्या मुलीवर बलात्कार केला, तिला ठार केलं, हे खरं आहे का? तेव्हा तो बाबाजी गुर्जर अत्यंत गुर्मीनं म्हणतो, होय ते खरं आहे. आमचं मन त्या मुलीवर गेलं आणि आम्ही मनमानी केली आणि तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे? धर्माने आम्हाला अधिकार दिलेला आहे, आम्ही उच्चभ्रू आहोत आणि आदिलशहाचे सरदार आहोत, तुम्ही आम्हाला जा विचारणार आहे कोण? तेव्हा शिवबा म्हणाले, या 12 मावळाचा, या मुलखाचा मी राजा आहे आणि असले अन्याय अत्याचार आम्ही सहन करणार नाही. आणि त्यावेळेसच त्यांनी आपल्या सरदारांना, आपल्या सहकाऱ्यांना बाबाजी गुर्जराचा चौरंग करण्याची आज्ञा दिली. त्याचे 2 हात 2 पाय तोडून टाकले आणि त्याला अंधार कोठडीत डांबून मरेपर्यंतची शिक्षा दिली. स्वराज्यातला पहिला न्यायनिवाडा केला. हा न्यायनिवाडा करण्यासाठी बाल शिवबांना अगदी वयाच्या 14व्या वर्षी मासाहेब जिजाऊंनी प्रेरणा दिली होती. मित्र, हे स्वराज्य सहजासहजी उभं झालं नाही. शिवरायांना बाबाजी गुर्जरांसारख्याचा बंदोबस्त करावा लागला, जावळीच्या मोऱ्यांचा बंदोबस्त करावा लागला, उतरावळीच्या खंडोजी खोपड्यांचा बंदोबस्त करावा लागला.
शृंगारपूरच्या सूर्यराव सुर्व्यांचा बंदोबस्त करावा लागला. अगोदर स्वकीयांचा, स्वकीयातील गद्दारांचा त्यांना बंदोबस्त करावा लागला. तेव्हा हे स्वराज्य उभं झालं आणि त्यामागे जिजाऊ मासाहेबांच्या सातत्यानं प्रेरणा होत्या, मार्गदर्शन होतं. मित्र, शिवाजी महाराज यांचा तर जिजाऊ मासाहेबांनी सांभाळ केलाच, परंतु युवराज छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा सांभाळ मासाहेब जिजाऊंनी केला. हे दोन छत्रपती जिजाऊंनी घडवले आणि हे घडवत असताना प्रत्येक प्रसंगामध्ये शिवरायांच्या जिजाऊ मासाहेब निर्णय घेत होत्या आणि सहकार्य करत होत्या. प्रतापगडाच्या भेटीच्या प्रसंगी जर अफजल खानाने दगाबाजी केली, कुठला अनुचित प्रकार झाला तर पुढं काय करायचं हा प्रश्न होता. परंतु आई भवानीची कृपा आपल्यावर आहे, आपल्या प्रजेचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे, माझा आशीर्वाद तुमच्या सदैव सोबत आहे शिवबा, तुम्ही घाबरू नका, प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा, अशी आज्ञा जणू मासाहेबांनी पुत्र शिवबांना दिली. आणि म्हणूनच राक्षसी ताकदीच्या आणि गद्दार कृष्णा भास्कर कुलकर्ण्यासारख्या माणसांच्या, खंडोजी खोपडेसारख्या माणसांच्या तावडीतून आपल्या शौर्य आणि कर्तबगारीनं, आपल्या बुद्धितेजानं, युद्धनीतीबरोबरच बुद्धीचा वापर करून शत्रूवर मात करणाऱ्या शिवाने प्रतापगडाच्या पायथ्याशी आदिलशहाचा सरदार अफजल खानाला कोथळा फाडून ठार केलं. यामागे सुद्धा मासाहेब जिजाऊंची प्रेरणा होती, मासाहेब जिजाऊंचा आशीर्वाद होता. मित्र, पुरंदरच्या तहानंतर मिर्झा राजे जयसिंगावर विश्वास ठेवून दिल्लीचा पदपादशाह औरंगजेबाच्या भेटीला 9 वर्षाच्या शिवासह पुत्र शिवरायांना पाठवणारी त्यांची आई मासाहेब जिजाऊ ही अत्यंत थोर माता होती. राजपुतावर विश्वास ठेवून, मिर्झा राजे जयसिंगावर विश्वास ठेवून मासाहेबांनी आग्र्याच्या भेटीला पाठवलं. आग्र्याचा भेटीचा प्रसंग आपल्याला माहीत आहेच, पण जेव्हा आग्र्याहून सुखरूप वेषांतर करून, डोक्यावरचे केस मुंडन करून शिवाजी महाराज जेव्हा स्वराज्यामध्ये आले तेव्हा सुद्धा जिजाऊ माँसाहेबांनी शिवबांचं औक्षण केलं आणि सत्य बाजू शिवबाने कथन केल्यानंतर समाधान व्यक्त केलं, कारण माँसाहेब जिजाऊंच्या साक्षीनं शिवबांच्या बुद्धिकौशल्यातून आपला पुत्र संभाजी सुखरूप स्वराज्यात आला पाहिजे आणि शत्रूंची दिशाभूल झाली पाहिजे म्हणून शिवरायांनी स्वतःचे पुत्र शिवबांचा श्राद्धविधी घातला आणि हा श्राद्धविधी राजगडावर माँसाहेब जिजाऊंच्या साक्षीने झाला. मित्रो, शिवबांनी आपल्या डोईवर सदैव कफन बांधून हे स्वराज्य निर्माण केलं. हे स्वराज्य केवळ भौगोलिक नव्हते, हे स्वराज्य नैतिक अधिष्ठान असलेले, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन असलेले, मानवतावादी समतावादी भूमिका असलेले स्वराज्य होते. आणि म्हणूनच या स्वराज्यामध्ये 18 पगड जातीची मावळे आपल्या खांद्यावर, पाठीवर ढाल, हातात तलवार घेऊन स्वराज्यासाठी लढले आणि त्यामागे शिवांची, जिजाऊ माँसाहेबांची प्रेरणा होती. या महाराष्ट्रामध्ये, या भारताच्या इतिहासामध्ये चातुर्वर्ण्य जाती व्यवस्थेला मातीत गाडून बहुजन समाजाला शास्त्र आणि शस्त्र शिकवणारी आई राजमाता माँसाहेब जिजाऊ होती आणि म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. चातुर्वर्ण्य व्यवस्थेला त्यांनी मुठमाती दिली आणि बहुजन समाजाला लढवय्या बनवलं, प्रत्येकाच्या हातात शस्त्रास्त्र दिली आणि म्हणून हे स्वराज्य बहामनी सत्तेच्या उरावर टाच देऊन निर्माण झाले. 6 जून 1674 रोजी किले रायगडावर स्वराज्याच्या राजधानीच्या केंद्रस्थानी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. त्या राज्याभिषेका समयी ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडींनी माँसाहेब जिजाऊ सुद्धा व्यथित झाली होती, कारण हे स्वराज्य या भूमीवर निर्माण करण्यासाठी माँसाहेबांनी ज्या विचाराने शिवबाला घडवलं तो विचार या देशाचा सांस्कृतिक विचार होता. 19 फेब्रुवारी 1630 रोजी ज्या शिवनेरी गडावर शिवबांचा जन्म झाला त्या शिवनेरीच्या परिसरात या भारताचा सांस्कृतिक वारसा आहे, लेण्याच्या स्वरूपातला तो वारसा आहे आणि हा वारसा शिवबांनी अंतःकरणातून जतन केलेला आहे. रायगडाची व्यवस्था बघितल्यानंतर आजही तुम्हा आम्हाला स्वाभिमान वाटतो. त्याचा प्रत्येक चिरा शिवरायांच्या कर्तृत्वाची, शौर्याची साक्ष देतो. आणि म्हणून म्हटलं जाते, सचेतनाला द्याया मसलत, अचेतनासी फुटे गिरा, मराठमोळ्या तुला सांगतो रायगडाचा चिरा चिरा, मराठमोळ्या तुला सांगतो रायगडाचा चिरा चिरा. मित्रो, हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी बलिदान दिलं. त्यामागे माँसाहेब जिजाऊंची प्रेरणा होती, शहाजीराजे भोसलेंची प्रेरणा होती. एका जहागिरीचं रूपांतर स्वराज्यामध्ये करणारा जगातला एकमेव राजा कुणी असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि तो शिवाजी महाराज घडवणारी राजमाता कुणी असेल तर ती माँसाहेब जिजाऊ शहाजीराजे भोसले आहे. मित्रो, महाराष्ट्राच्या अस्मितेला, महाराष्ट्राच्या मातीला सदैव ज्याचा अभिमान असावा अशा दोन गोष्टी आपण कायमस्वरूपी स्मरणात ठेवल्या पाहिजे. एक, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि आषाढी एकादशीची वारी ती पंढरपूरची, आणि दुसरी 12 जानेवारी मातृतीर्थ सिंदखेड राजाची. या दोन वाऱ्या आपण कायम स्मरणात ठेवल्या पाहिजे, तरच आपल्या प्रती आपण या महापुरुषांच्या प्रती माँसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या प्रती उत्तरायी होऊ, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करू. खऱ्या अर्थाने आज या महाराष्ट्रामध्ये ही जी महाराष्ट्राची संस्कृती निर्माण झाली याचा तुम्हाला मला अभिमान आहे, तो शिवरायांच्या स्वराज्यामुळे. या महाराष्ट्राला ज्यांनी महाराष्ट्र हे नाव दिलं तो कुणीतरी महान महापुरुष असला पाहिजे, असे गौरव उद्गार आचार्य अत्रे यांनी सुद्धा काढलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर तर म्हणायचे की आमच्या अंगात ज्या दिवशी शिवाजी येतील त्या दिवशी आम्ही संपूर्ण जगावर राज्य करू.
माझ्यासमोर हे संविधान लिहिताना शिवरायांच्या स्वराज्याचा आदर्श होता असं म्हणणारे बाबासाहेब खऱ्या अर्थाने या स्वराज्याप्रती, शिवरायाप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आणि शिवरायांचं कार्य म्हणजे जिजाऊचं कार्य आहे. जर कुणी जिजाऊचं चरित्र लिहायला सुरुवात केली, चरित्र कुणी लिहिलं असेल तर ते शिवबांच्या शिवाय चरित्र पूर्ण होऊ शकत नाही आणि शिवबांचं चरित्र मासाहेब जिजाऊशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. असं हे अतूट नातं जिजाऊ आणि शिवबांचं आहे आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण झालेलं आहे. अशा या जिजाऊप्रती आज 12 जानेवारी 2025च्या निमित्ताने मी प्राध्यापक राजेश राऊत विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.